ते गेले काय आमचे उमेश गेले काय?
होतो.
हा, जावा जाऊ नका.
नाही नाही झालं.
या ठिकाणी बाळासाहेबांचं गजर घेण्यासाठी अनिकेत अमित अमित कावले यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद.
हा चालेल. ओके ओके मी नाचणार. आम्ही बुवा असा समजला माका बाळासाहेब ठाकरे म्हणजे समजला, हिंदू हृदय सम्राट.
रोहित साईल यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले आहे, मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद.
नाही माहित आहे काय ती मी खाली नाचते. चल बाळासाहेब ठाकरे होय तर गाणं सुरू होऊन गाणं सुरू होऊन दे. मग काय म्हणतो, हा मग घबरावायचा आता म्हणायचं नाही.
या ठिकाणी पाच बहिणींच्या मागे चार चार बहिणींच्या मागे पाचवा त्यांना मुलगा झाला आणि त्याच्याबद्दल बुवानी गाणं म्हटलं नाही की <laughs> ते म्हणतं बहिणी काय म्हणतात बघा, आणि तिने गाणं काय म्हटलं म्हणजे काय माणूस असतात तो.
हिंदू हृदय सम्राट माका बाळासाहेब
आमच्या पप्पाने गणपती आणला म्हणजे तुका म्हणाचा ते कितके दिवस लिपत होते आणि यंदा आणला नाही. तू खुळावलंस काय रे, काय हो गाणं? ते म्हणतं बहिणी म्हणत असते म्हणजे काय काय पण त्याका पण जोडून बाकी नावांचं ठीक आहे, नावांचं ठीक आहे, पण तर म्हणजे त्या गाणं त्याका मॅच नाही होता. पण असं नाही, पण ते चार बहिणी बुवा भाऊ इल्यानंतर काय म्हणत असतील बुवा भाऊ. भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीच बंधू शोभे नारायण, द्रौपदीच बंधू शोभे नारायण, द्रौपदीच बंधू शोभे नारायण. भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीच बंधू शोभे नारायण, द्रौपदीच बंधू शोभे नारायण, द्रौपदीचा बंधू शोभे नारायण. भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीचा बंधू शोभे नारायण, द्रौपदीचा बंधू शोभे नारायण, द्रौपदीचा बंधू शोभे नारायण. उमेश यांच्यासाठी गाणं म्हटलं नाही तुमका, मी म्हटलं तर झोपाचं म्हटलं नाही तुमका. सांग कधी नाच नाचासाठी तुमका गाणं कसा हवा. देख तुनी बायको कशी नाचे राणी, नाचे राणी कशी डोले राणी, देख तुनी बायको कशी नाचे नाचे राणी कशी बोले राणी. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय तुरी जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय तुरी जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय तुरी जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय तुरी जाय. माशाने मारला दणका ग पाणी तलाला जाय. माशाने मारला दणका ग पाणी तलाला जाय.
माशाने मारला दणका ग पाणी तलाला जाय. माशाने मारला दणका ग पाणी तलाला जाय.
मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला.
मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला.
किल्ला दिसे मनोहर लाटा येती भयंकर. किल्ला दिसे मनोहर लाटा येती भयंकर.
किल्ला दिसे मनोहर लाटा येती भयंकर. किल्ला दिसे मनोहर लाटा येती भयंकर.
आई शपथ तुझ्यावरी प्रेम करतो मेरी जाना. आई शपथ तुझ्यावरी प्रेम करतो मेरी जाना.
शपथ तुझ्यावर प्रेम करतो मेरी जाना. आई शपथ तुझ्यावर प्रेम करतो मेरी जाना.
टाळमध्ये पायात पायमध्ये तालात नाचते मी तोऱ्यात मोरावानी. टाळमध्ये पायात पायमध्ये तालात नाचते मी तोऱ्यात मोरावानी.
पायामध्ये पायात पायमध्ये तालात नाचते मी तोऱ्यात मोरावानी. पायात पायमध्ये तालात नाचते मी तोऱ्यात मोरावानी.
काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात.
तुझ्या मनात सांग माझ्या कानात. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात.
काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात.
काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात.
गोड गोड संग संगनी.
पायात पायमध्ये तालात नाचते मी तोऱ्यात मोरावानी.
हा बस ना हो.